नमस्कार, मी प्रणव वसंतराव पवार. 14 तारखेला होत असलेल्या मराठा विद्याप्रसारक समाजाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या विषय क्रमांक 8, विद्यापीठ स्थापन करण्याबाबत, यासाठी मी आजचा हा छोटेखानी व्हिडिओ आज बनवत आहे. 10,500 सभासद संख्या असलेल्या मराठा विद्याप्रसारक समाजाचे 11,000हून अधिक कर्मचारी व 490हून अधिक युनिट आहेत. विद्यापीठ स्थापन करण्याबाबतचा अधिकार मविप्र कार्यकारिणीला खरंच आहे का, याबाबत खरं तर मला शंका आहे. यासाठी मी 8 तारखेला माझी जाहीर हरकत मराठा विद्याप्रसारक समाजाच्या सेंट्रल ऑफिसला दिलेली आहे. विद्यापीठ स्थापन करण्याऐवजी होरायझन शाळेचा घसरलेली गुणवत्ता, मराठा हायस्कूलच्या कमी झालेल्या ॲडमिशन्स, मेडिकल कॉलेजच्या कमी झालेले पेशंट्स, त्याचप्रमाणे सरप्लस झालेला कर्मचारी याबाबत काहीतरी ठोस निर्णय होणे अपेक्षित आहे. खरं तर अध्यक्ष डॉक्टर सुनील डिकलेंनी दिलेल्या माहितीनुसार की आमच्या कार्यकारिणीच्या झालेल्या मीटिंगमध्ये बाकी सर्वांनी विद्यापीठ होण्याला किंवा विद्यापीठ कार्यकारिणी मंडळाला अधिकार आहे असं समजून त्यांनी हा निर्णय केलेला दिसतो. पण मी एक नमूद करू इच्छितो की मराठा विद्याप्रसारक समाजाच्या कार्यकारिणीला विद्यापीठ स्थापन करण्याबाबत अधिकार आहेत का, यासाठी खरं तर आधी ही चर्चा आधी व्हायला हवी होती. यासाठी स्पेशल जनरल मीटिंग कॉल करून हा सर्व अधिकार हा सभासदांना असून सभासद जो निर्णय देतील त्याला आपण बांधील आहोत. रयत शिक्षण संस्था, स्वामी विवेकानंद संस्था, शिवाजी शिक्षण संस्था या आपल्यासारख्या असलेल्या शिक्षण संस्थांनी काय निर्णय घेतला याबाबत आपण आधी माहिती घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून त्याच्यामध्ये राजकीय सर्व प्रकारचे त्या सर्व पक्षाचे राजकीय नेते त्याच्यामध्ये आहेत, त्यांच्याशी चर्चा करून मग हा निर्णय घ्यायला हवा होता. इतक्या घाईघाईमध्ये सभासदांना विश्वासात न घेता, कार्यकारिणीच्या संचालक मंडळाला विश्वासात न घेता तुम्ही अशा प्रकारचा निर्णय आमच्यावरती, सभासदांवरती लादू शकत नाही. सभासद आणि कर्मचारी यांचे हक्क अबाधित राहण्यासाठी येत्या 14 तारखेला वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहून आपण या विषयाला विरोध करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.